स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या अनागोंदी कारभारामुळे सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नसून पोलीस ठाण्यात दुजाभाव केल्यामुळं सूर्यवंशी यांना निलंबित करावं या मागणीसाठी आज शहापूर पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी आजी माजी आमदारांसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरात एका अल्पवयीन मुलीशी अश्लील वर्तन केल्याप्रकरणी बाबासाहेब बांडार, राहणार तोरणानगर, सहारा निवारा कॉलनी, तालुका हातकणंगले या इसमावर गेल्या 3 दिवसांपूर्वी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र सुरुवातीला तक्रार घ्यायला टाळाटाळ केल्यामुळं शहापूर पोलीस ठाण्यावर हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चा काढत पोलीस प्रशासनाला धारेवर धरलं. त्याचबरोबर संशयित आरोपीच्या राहत्या घराची संतप्त जमावानं तोडफोड केली. त्यामुळं परिसरात तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. दरम्यान मालेगावमधल्या अत्याचाराची घटना ताजी असतानाच तिचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटत आहेत. अशातच इचलकरंजी शहरात एका अल्पवयीन मुलीशी अश्लील वर्तन केलेल्या नराधमावर कारवाई न करता पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करत मोठ्या प्रमाणात एकत्र येत शहापूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची तात्काळ बदली करावी अशी मागणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे केली होती. मात्र अद्याप बदली न झाल्यानं आज आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्यासह नागरिकांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत शहापूर पोलीस ठाण्याबाहेर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांना निलंबित करावं या मागणीसाठी ठिय्या आंदोलन केलं. यावेळी सचिन सूर्यवंशी यांचा निषेध नोंदवत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. घटनेचं गांभीर्य ओळखून अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली आणि या प्रकरणी समिती स्थापन करून सखोल चौकशी करण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर ठिय्या आंदोलन मागं घेण्यात आलं. दरम्यान तब्बल 2 तास चाललेल्या या आंदोलनाची संपूर्ण शहर आणि परिसरात जोरदार चर्चा रंगली होती.